नमस्कार मित्रांनो, तुमचं Pu storyteller या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. आज ऑफिसमध्ये खूपच काम होतं, त्यामुळे सूरजला घरी जायला आज नेहमीपेक्षा जास्तच उशीर झाला. सूरज म्हणजे एक देखणा रुबाबदार तरुण, उंची साधारण सहा फुटाच्या आसपास, क्लीन शेव, काळेभोर सिल्की केस, स्वच्छ पाणीदार डोळे. आवराआवर करून तो बाहेर पडू लागला तोच टेबलवर ठेवलेल्या मोबाईलची रिंग झाली. सूरजने गडबडीत फोन रिसीव्ह केला. हॅलो, सॉरी स्वीटहार्ट, खूप काम होतं आज, त्यामुळे थोडा उशीर झाला. मी निघतोयच, अर्ध्या तासातच पोचतोय. त्याचं बोलणं ऐकताच समोरून बोलणारी तरुणी म्हणाली, तुझं तर नेहमीचंच आहे, आणखी किती वेळ मित्रमैत्रिणींना थांबवून वाट पाहायला लावू? सॉरी जान, फक्त अर्धा तास. टेबलवर ठेवलेल्या गिफ्टकडे पाहत सूरज पुढे म्हणाला, बर्थडे गर्लसाठी काहीतरी सरप्राईज आहे. तू आणि तुझं सरप्राईज प्लीज दोघेही लवकर या, कारण घरी जायला उशीर झाला तर माझे बाबा मला त्याहून मोठं सरप्राईज देतील. Okay please. हो गं, आलोच. आणि पुन्हा एकदा happy birthday sweetie and love you so much, bye. Mobile बंद करून खिशात ठेवला आणि बॅग घेऊन बाहेर येत ऑफिसला करून मागे फिरला तसा समोर उभे वॉचमन श्यामराव यांनी सूरजला हलकी स्माईल दिली. त्यानेही थोडा प्रतिसाद दिला आणि बाहेर आला. तर बाहेर त्याला पावसाचं आक्राळ विक्राळ रूप दिसलं. लख्ख काळोख, जोराचा पाऊस, त्यात घोंघावणारा सोटासोटा वारा आणि विजांचा भीषण तांडव. एकूणच निसर्गाचं हे रौद्ररूप आज एखाद्या भयंकर घटनेची पूर्वसूचनाच देत होतं. वॉचमॅनने छत्री उघडली तसे दोघेही चालत कारच्या दिशेने निघाले. सूरजला त्याच्या कारपर्यंत पोहोचवलं तसा सूरजने गाडी स्टार्ट केली तोच काहीतरी त्याच्या लक्षात आलं. अरे यार, असं स्वतःशीच बोलत तो पुन्हा कारमधून उतरला आणि ऑफिसच्या दिशेने निघाला. काय झाले साहेब म्हणत वॉचमन विचारलं, पण काही उत्तर न देत सूरज ऑफिसच्या दिशेने गेला. वॉचमन तिथंच उभा राहत सूरजकडे पाहत होता. सूरजने दरवाजाच लॉक उघडलं तोच सगळीकडे लाईट्स गेल्या.
ओ गॉड म्हणत त्याने खिशातील मोबाईल काढला आणि टार्च सुरू केली आणि टेबलवर विसरलेले गिफ्ट शोधू लागला. अरे च्या, आता तर टेबलवरच होतं, इतक्यात कुठे गेलं म्हणत त्याचा शोध सुरू झाला. मोबाईलमध्ये टॉर्चच्या प्रकाशात सगळीकडे पाहिलं पण कुठे सापडलं नव्हते. तसं त्यानं आपल्या गुडघ्यावर बसून खाली वाकून टेबलाकडे पाहिलं तर त्यानं घेतलेले छोटंसं गिफ्ट ही हिऱ्याची अंगठी टेबलाखाली होती. त्यानं आपल्या डाव्या हाती टार्च घेतली आणि उजवा हात अंगठी काढण्यासाठी टेबलखाली सरकवला. टेबलखालची जागा खूप अरुंद असल्याने सूरजच्या हाताला अंगठी लवकर लागत नव्हती. तसेच बोटाने चाचपडत तो आपला हात पुढे सरकवू लागला. तसं त्याच्या हाताला काहीतरी चिकट लागले. त्यात थोडं विचित्र वाटलं. आपला हात बाहेर काढून टार्चच्या प्रकाशात पाहिले तर तसा त्याच्या काळजाचा थरकाप उडाला. भीतीने त्याचे डोळे पांढरे झाले. त्याच्या हाताला वाढदिवसाच्या केकचा काही भाग चिकटला होता. त्यावर कोणाचे तरी रक्तही लागले होते. थरथर कापत तो तसाच रांगेत मागे सरकला आणि स्वतःला सावरत टार्चच्या प्रकाशात टेबलाखाली पाहू लागला. पण खूप अंधार असल्याने काही स्पष्ट दिसत नव्हतं. थोडं धाडस करून पुढे जात टार्च टेबल खाली नेली तर एक रक्तानं माखलेला बर्थडे केक विस्कटून पडलेला. थरथरत तो तसाच मागे सरकला. तसे त्या अंधारात त्याच्या हाताला एक कापड लागले. हाताला लागलेला केक त्या कापडाला पुसून हात स्वच्छ केले, पण त्याला आश्चर्य वाटलं की हे कापड मगाने जाताना तर आपल्या ऑफिसमध्ये नव्हतं. दुसऱ्या हातातील टार्चचा प्रकाश त्याने त्या कापडावर पाडला. तसा तो भीतीने आणखीनच शहारला. तो एका लहान मुलीचा फ्रॉक होता, तोही रक्ताने माखलेला. नाही, इतके शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडले आणि त्यानं तो फ्रॉक झटकन फेकून दिला आणि त्याबरोबरच दुसऱ्या हातातला मोबाईल पण खाली जमिनीवर उलट पडला आणि त्यातील टॉर्चचा प्रकाश थेट सूरजच्या चेहऱ्यावर पडला. सूरज त्या फ्रॉककडे थरथरता नजरेनं एकटक पाहू लागला. काही वेळ तो तसाच बसून त्या फ्रॉकला पाहत होता. एक नीरव शांतता त्या जागेवर पसरली होती. तोच त्या अंधारात त्याला कर्र असा आवाज ऐकू येऊ लागला आणि आवाजाबरोबरच सूरजच्या काळजाचे ठोके वाढू लागले. त्याला आता दरदरून घाम फुटायला लागला. त्याचं लक्ष आवाजाच्या दिशेने गेलं तसं त्याच्या काळजात चर्रकन झालं. डोळे विस्फारून तो समोर पाहत होता. त्याच्यासमोर त्याच खुर्चीवर कोणीतरी पाठमोर बसलं होतं आणि एका लयीत खुर्चीवर बसून हलत होतं.
सूरजच्या काळजाचा थरकाप उडाला. जोरजोरात छातीत थडथडत होतं, जणू काळीज छाती बाहेर पाडून यायचा प्रयत्न करते की काय. आपली नजर त्या खुर्चीवरील आकृतीवर न हलवता खाली पडलेला मोबाईल डाव्या हाताने चाचपायला लागला. तसा तो मोबाईल आणखी दूर गेला. क कोण आहेस तू? थरथरत्या आवाजानं सूरजनं एक प्रश्न केला. तसं त्या आकृतीनं हालणं बंद केलं आणि तशीच शांत बसून राहिली. पुन्हा त्याच्या केबिनमध्ये नीरव शांतता पसरली. सूरजचा प्राण कंठाशी आलेला तरीही एकटक काळोखात दिसणाऱ्या त्या मानवी आकृतीकडे पाहत होता. मला नाही ओळखलंस? बेसूर भरड्या आवाजात बोलत खुर्चीवर बसलेली ती आकृती आता हळूहळू उभी राहू लागली. तसा पुन्हा खुर्ची कर्र असा आवाज करत पूर्ववत झाली. हा आवाज त्याला थोडा ओळखीचाच वाटला. टेबलच्या पलीकडे उभी ती आकृती आता सूरजकडे वळू लागली, पण तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. खाली पडलेला मोबाईल उचलायचा प्रयत्न करू लागला, पण तो मोबाईल त्याच्या बोटाने सरकत आणखी पुढे जाऊ लागला. तसा एका क्षणासाठी सूरजने आपली नजर त्या आकृतीवरून काढली आणि मोबाईलकडे पाहत झटकन वर उचलून समोर पाहिलं तर कोणीच नव्हतं. सूरज दचकून जागेवरच बसून राहिला. अरेच्चा, आता तर इथेच होता. मनात म्हणत त्यानं आपला मोबाईलचा टार्च आजूबाजूला फिरवायला सुरुवात केली, पण कोणीच नव्हतं. आणि आश्चर्य म्हणजे त्या छोट्या मुलीचा फ्रॉक आणि तो रक्ताने भरकटलेला बर्थडे केक कुठंच दिसत नव्हता. स्वतःला सावरत तो तसा सुटून उभा राहिला आणि त्या लक्ष टेबलवर गेलं तसं त्याला पुन्हा आश्चर्य वाटलं, कारण काही वेळापूर्वी टेबलाखाली पडलेली अंगठी टेबलवरच आणि तशीच होती. तसाच पुढं जात थरथरत्या हाताने तो अंगठी उचलणार इतक्यात कोणीतरी वरून जोरात त्याच्या टेबलच्या काचेवर पडलं आणि टेबलवरील काचेचे छोटे तुकडे सर्वत्र पसरले. टेबलवर पडलेला तो माणूस जखमांनी भरला होता. त्याच्या जखमांमधून वाहणारं रक्त खाली टेबलवर पसरू लागलं. असह्य वेदनेनं कणत त्यानं आपला हात पुढे केला आणि सूरजची दातखिळीच बसली. त्या व्यक्तीच्या हातात तोच एका छोट्या मुलीचा रक्ताने भरकटलेला फ्रॉक होता. तो फ्रॉक सूरजसमोर धरून त्या व्यक्तीच्या तोंडातून उद्गार आले, मला वाचव. त्या भीषण प्रसंगानं सूरज जीवाच्या आकांताने ओरडला. तोच लाईट्स आल्या. शामरावांची वॉचमनची ड्युटी संपली होती आणि पुढच्या ड्युटीसाठी पाळंबा साधारण पन्नास पंचावन्न वर्षाचे सावळे धिप्पाड जेमतेम शामरावासारखे दोघेही बाहेर उभारून आपापसात बोलत होते.
घरी जाण्यासाठी शामरावांनी सायकल काढलेली. तो सूरजच्या आवाजाने घाबरून दोघेही धावतच सूरजच्या केबिनमध्ये आले. सूरज थरथर कापत त्या टेबलकडे पाहत होता. त्याचं अंग घामानं भिजलं होतं आणि डोळ्यात एक अनामिक भीती दाटली होती. स साहेब काय झालं? सूरजची मानसिक स्थिती पाहून शामरावांनी विचारलं. पण सूरज काहीच न बोलता त्या टेबलकडे पाहत अजूनही थरथर कापत होता. शामरावांनी त्याच्या खांद्याला पकडून थोडं हलवून पुन्हा विचारलं. तसा सूरज शुद्धीवर आला आणि आजूबाजूला पाहू लागला तर सर्व काही ठीक व्यवस्थित होतं. तो टेबल, त्यावरील काचही चांगली होती आणि ती अंगठी अजूनही टेबलवर तशीच होती. मगापासून भीषण बनलेलं वातावरण आता सामान्य होऊ लागलं. वॉचमनकडे पाहत सूरज म्हणाला, क काही नाही. पण त्याच्या आवाजातली आणि चेहऱ्यावरची भीती लपण्यासारखी नव्हती. दोघे वॉचमन एकमेकांकडे पाहत खांदे उडवीत तिथून बाहेर पडले. सूरज अजूनही घाबरलेल्या स्थितीतच होता. गडबडीने अंगठी उचलली आणि ऑफिस बंद करून लगेच तिथून बाहेर पडला. बाहेर अजूनही जोराचा पाऊस आणि वारा होताच. सूरजला येताना पाहता शामराव छत्री उघडून त्याच्याबरोबर गाडीपर्यंत गेला. सूरजने काहीच न बोलता गाडी सुरू केली आणि सुसाट वेगात तिथून बाहेर पडला. सूरजची गाडी वेगात जात होती. त्याला पाहतच शामराव मागे फिरले. तसे पाणबा थोडं आश्चर्यानं म्हणाले, साहेबांना अचानक काय झालं? हातातील छत्री बंद करून बाजूच्या कोपऱ्यात ठेवत शामराव म्हणाले, अचानक कुठं? अरे जेव्हापासून त्यांच्या मित्रांचा म्हणजे अमित साहेबांनी जिन्यावरून उडी मारून आत्महत्या केली त्यानंतर साहेबांना असेच भयंकर भास होत आहेत. शामरावांचं बोलणं संपते न संपते तोच पांडबा म्हणाले, पण सगळे म्हणत आहेत की दारूच्या नशेत सूरज साहेबांनीच त्यांना वरून ढकलून दिलं असणार. सायकलचं लावलेलं स्टँड काढत शामराव म्हणाले, आत्महत्या की खून की आणखी काही? पैसेवाल्या लोकांना काही फरक पडत नाही रे. चार पैसे तोंडात कोंबले की झालं. बोलत बोलत एका हातात छत्री आणि दुसऱ्या हातात सायकलचे हँडल सावरत घरी निघाले. सूरज आपल्या नेहमीच्याच वेगात होता. पावसाचे मोठमोठे थेंब तडतड करत काचेवर आपटायचे. ते काचेवरचे पाणी वायपर बाजूला करून काच स्वच्छ करायचं आणि पुन्हा पाण्याचे थेंब जणू काही त्यांचा खेळच सुरू होता.
सूरजची कार आता हायवेवर धावू लागली. तसा पावसाचा जोर आणखीनच वाढला. त्यातच विजेच्या लख्ख प्रकाशाने डोळे दिपून जायचे. आज वाहनही फारशी दिसत नव्हती. काही अंतर पुढे येताच त्याला मागून एक ट्रक येताना दिसला. ट्रकचा वेग फारसा नव्हता. सूरजने बाजूच्या आरशात पाहिलं आणि त्याला पुढे जाऊ देण्यासाठी कार बाजूला घेतली. तसा त्या ट्रक चालकाने ट्रक सूरजच्या कारसोबत आणला, पण तो ओव्हरटेक करून पुढे जात नव्हता. सूरजने सहज त्याच्याकडे पाहिलं तर तो ट्रक ड्रायव्हर एकटक त्याच्याचकडे पाहत होता. सूरजने त्याच्याकडे लक्ष न देत आपली गाडी वेगात पुढे नेली. गाडीतील म्युझिक प्लेअर सुरू करून शांतपणे गाणे ऐकत सूरज गाडी चालवणं सुरू होतं. इतक्यात पुन्हा तो ट्रक वेगात त्याच्या बाजूला आला, पण यावेळी तो ड्रायव्हर सूरजला मागे पाहण्यासाठी खुणावत होता. पण सूरजने त्याच्याकडे दुर्लक्ष करत आपल्या कारचा वेग आणखी वाढवून त्याच्या खूप पुढे निघून गेला. बाजूच्या काचेत पाहिलं, आता तो ट्रक त्याच्या कारच्या खूप मागे राहिला आणि दिसेनासा झाला. गाडीचा वेग तसाच होता. मोबाईलची रिंग वाजली तसा त्याने बाजूच्या सीटवरचा मोबाईल उचलला. तोच तो ट्रक वेगात त्याच्या बाजूला आला आणि पुन्हा त्या ड्रायव्हरने सूरजला मागे पाहण्यास खुणावले. आता मात्र सूरजला त्याचा भयंकर राग आला होता. त्यानं मागं पाहिलं पण मागे कोणीच नव्हतं आणि इतक्यात त्याचं लक्ष समोर गेलं. त्यानं गाडीचा वेग कंट्रोल करायला ब्रेक दाबले. तशी पावसाच्या पाण्यामुळे गाडी स्लिप होऊन पूर्ण तिरकी होऊन बाजूच्या झाडाला जाऊन धडकली. तिथंच एक जीवघेणं वळण होतं. तो तसाच वेगात आला असता तर मोठा अपघात झाला असता. स्वतःला सावरत त्याने आजूबाजूला पाहिलं, पण तो ट्रक कुठेच दिसत नव्हता. या प्रसंगानं त्याचं हृदय अजून जोराजोरात धडधडत होतं. दोन्ही हात स्टेअरिंग थोडून थोडा वेळ तो तसाच बसून राहिला. हा भास होता की सत्य या विचारातच तो गुरफटला होता. काळजाचे ठोके नॉर्मल झाले तशी गाडी घेऊन त्याने पुन्हा आपला रस्ता धरला. गाडी चालवत तो त्या ट्रक ड्रायव्हरचा विचार करत होता. जोराचा पाऊस, भयान काळोख आणि आता घडलेली थरारक घटना यामुळे तो आणखीनच दचकून गाडी गाडी चालवत होता. बाजूच्या आरशात पाहिलं तर मागे एखादंही वाहन दिसत नव्हतं. हायवेवर अजूनही आज भयान शांतता वाटत होती. बाजूला ठेवलेल्या सिगरेटच्या पॅकेटातून एक सिगार काढली. तोच त्याची नजर वर असलेल्या आरशात गेली आणि त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. मागच्या सीटवर एक व्यक्ती बसली होती. अंधार असल्याने नेहरा चेहरा नीट दिसत नव्हता.
पण ती व्यक्ती एकटक सूरजकडे पाहत होती. गर्रकन मान फिरवून मागे पाहिलं तर कोणीच नव्हतं. आणि काही समजायच्या आतच भरधाव वेगात असलेली त्याची कार एका रस्त्याकडेच्या झाडाला जाऊन आदळली. धडक इतकी भीषण होती की गाडीच्या समोरची काच फुटून झाडाच्या फांद्या आत आल्या. सूरजला खूप मार लागला. जखमी अवस्थेतच तो तसाच उतरून गाडीतून बाहेर आला आणि तिथेच बेशुद्ध पडला. काही वेळात तो शुद्धीवर आला तशी त्याला आपल्या आजूबाजूला खूप गर्दी दिसली. लोक आपापसात कुजबुजत होती. त्यानं उठायचा प्रयत्न केला, पण त्याच्या शरीराला भयंकर वेदना होत होत्या. कोणीतरी आपल्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं असं वाटत होतं, पण त्याला बोलताही येत नव्हतं. त्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. आपण आता इथेच मरणार या भावनेनं तो हतबल होऊन तसाच पडून राहिला. इतक्यात त्याला दूरवरून एका ॲम्ब्युलन्सच्या सायरनचा आवाज येऊ लागला. तसं त्याला थोडं बरं वाटलं. जगण्याच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. ॲम्ब्युलन्स त्याच्या जवळ येऊन थांबली. आपल्या आजूबाजूला होत असलेली हलचल तो पाहू शकत होता, पण बोलण्याची शक्ती नव्हती. काही लोकांनी त्याला उचलून ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं. तोच काही दिवसापूर्वी घडलेली एक घटना सूरजच्या डोळ्यासमोर जशीच्या तशी उभी राहिली. सूरज आणि अमित खूप चांगले मित्र, अगदी जीवाभावाचे. काही दिवसापूर्वी दोघे पार्टी करून घरी येत होते. दोघांनीही थोडी घेतली होती. मस्त एन्जॉय चाललेला. पण बोलता बोलता दोघांमध्ये किरकोळ वाद झाला आणि हा वाद वाढू लागला. दोघेही प्यायलेले, त्यामुळे कोणी कोणाचे ऐकायला तयार होईना. बोलता बोलता अचानक सूरजने गाडी रस्त्याकडेला थांबवली आणि गाडीतून बाहेर येत दोघे झटापटीवर उतरले. सूरजने अमितला जोरात मागे ढकलले. तसा अमित मागे रस्त्यावर पडला आणि मागून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रक ड्रायव्हरने अमितला वाचवायला गाडी एकदम बाजूला वळवली, पण ताबा सुटल्याने तो ट्रक तसाच वेगात एका झाडावर आदळला. जोराचा आवाज झाला. समोर घडलेल्या या भीषण अपघाताने दोघेही हादरून गेले. काय करावे दोघांनाही सुचेनासे झाले. सगळ्या वातावरणात जीवघेणी शांतता पसरली होती. तोच कोणीतरी असह्य वेदनेनं कणत असल्याचा आवाज आला. दोघेही एकमेकाला आधार देत त्या ट्रकच्या दिशेने चालू लागले. तसा कणत असलेल्या त्या व्यक्तीचा आवाज वाढू लागला. हळूहळू पुढे येत सूरजने ट्रकचा दरवाजा उघडला. आत काचांचा खच पडला होता. स्टेअरिंगवर डोकं आपटल्याने त्याचे डोके फुटून रक्तस्राव होत होता. इतकी धडक भीषण होती की ट्रकचा पुढचा भाग आत झाल्याने ड्रायव्हर दोन्हीच्या मध्ये अडकला होता.
या दोघांना पाहताच मदतीसाठी त्याने आपला रक्ताने माखलेला हात पुढे केला. त्याची अवस्था बघून सूरज आणि अमित दोघांच्याही अंगावर काटा आला. भीतीने पुढे जाण्याची हिंमत होत नव्हती. दोघेही मागे फिरू लागले. तसा तो रक्ताने बरपटलेल्या अवस्थेत त्या ड्रायव्हरने पाणावलेल्या डोळ्यांनी त्या दोघांसमोर मदतीसाठी हात जोडले. त्याने एका हाताने बाजूला पडलेला ड्रेस उचलला. तो एका छोट्या मुलीचा होता आणि तिथेच चौकोनी कागदी बॉक्स फाडून बाहेर आलेला केकवर थोडं रक्त लागलं होतं. कदाचित त्या ड्रायव्हरच्या छोट्या मुलीचा वाढदिवस असावा. कोणीतरी घरी त्याची वाट पाहत होतं. माझे बाबा आता माझ्यासाठी केक आणि नवीन कपडे आणतील म्हणून वाटेला डोळे लावून बसलेली आपली पाच वर्षाची मुलगी त्याच्या डोळ्यासमोर उभी राहिली. त्याच्याकडे पाहत सु अमित आणि सूरज मागे फिरू लागले. तसा तो ड्रायव्हर रडून मदतीची भीक मागू लागला, पण मागे न पाहता ते तसेच आपल्या गाडीत बसले. मदतीसाठी त्या ड्रायव्हरची येणारी किंकाळी, रडणं, ओरडणं याकडे दुर्लक्ष करून दोघांनी गाडी काढली आणि वेगात निघाले. सूरजने बाजूच्या आरशात पाहिलं तर तो ट्रक मागे पडू लागला. काही वेळापूर्वी गाडीत दंगामस्ती करणारे दोघेही भीतीने शांत बसले होते. दोघांनाही माहीत होतं की त्या ड्रायव्हरच्या या अवस्थेला आपण कारणीभूत आहोत. त्यानं ट्रक वळवला नसता तर अमितच्या शरीराच्या चेंदड्या झाल्या असत्या. काही वेळातच दोघे अमितच्या फार्म हाऊसवर परतले. पण दोघे एकमेकांशी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. सूरज सोफ्यावर डोकं धरून बसलेला अमित तर पाण्याच्या बाटलीचे टोपण उघडून गटागट पाणी पिऊ लागला आणि थोडे आपल्या डोक्यावर ओतून बाजूच्या खुर्चीवर बसला. तासभर दोघे तसेच बसून होते. रोजच दंगा, मस्ती, दारू पिण्याची सवय असलेल्या अमितच्या या फार्म हाऊसवर आज वेगळीच शांतता पसरली होती. इतक्यात बाहेरून एखादी गाडी जोरात धडकावी आणि काचा फुटून चेंदड्या व्हाव्या असा आवाज आला. दोघांच्या पायाखालची जमीनही हादरली, इतका भीषण आवाज होता. भीतीने दोघांचे काळीज जोराजोरात धडधडत होतं, जणू छाती फोडून बाहेरच येत आहे असं. एकमेकांकडे पाहत दोघेही बाहेर धावले. आजूबाजूला पाहिलं तर काहीच नव्हतं. दोघे तसेच रस्त्यावर आले, पण दूरदूरपर्यंत कुठलंही वाहन दिसत नव्हतं. दोघांनाही थोडं आश्चर्य वाटलं, कारण आवाज दोघांनीही स्पष्ट ऐकला होता. दोघे तसेच आत आले. सूरज सोफ्यावर बसणार तोच पुन्हा तोच भीषण आवाज आला.
आणि सोबत एका पुरुषाची आर्त किंकाळी ऐकू आली. भीतीने दोघेही गर्भगळीत होऊन एकमेकांकडे पाहू लागले. अमितमध्ये आता पाय उचलण्याचंही धाडस नव्हतं. सूरजने मात्र थोडंसं धाडस करत बाहेर गेला. अमित तसाच थरथर कापत भिंतीला चिकटून उभा होता. अचानक त्याला बारीक आवाजात कोणीतरी कुजबूज ऐकू आली. तो लक्ष देऊन ऐकू लागला. तसं कोणीतरी भिंतीच्या पलीकडे आपापसात बोलत असल्याचं जाणवलं. त्यानं शांतपणे आपले कान भिंतीजवळ नेले. तोच कोणीतरी त्याचे केस पकडून त्याचं डोकं भयंकर ताकदीने त्या भिंतीवर आपटलं. तसा अमित खाली पडला. अमितच्या डोक्यात भेग पडली आणि त्यातून एकसारखं रक्त वाहू लागलं. त्याच्या डोक्यातून वाहणारं रक्त जमिनीवर पसरू लागलं. तो मदतीसाठी सूरजला बोलवणार तोच पुन्हा कोणीतरी त्याचे केस पकडून डोकं जमिनीवर आपटलं. यावेळी दोन्ही दातामध्ये अडकल्याने त्याची जीभच तुटली. आता त्याच्या तोंडातून आवाजही येत नव्हता. अमितने तशीच आपली मान फिरून पाहिलं तर त्याला मारणारा सूरजच होता. त्याचा जीवाभावाचा मित्रच आज त्याच्या जीवावर घेत होता. त्याच्याकडे पाहताच अमितने जीव सोडला. तसा सूरज शुद्धीवर आला. सूरज शुद्धीवर आला तसं त्याने अमितकडे पाहिलं. त्याला रक्ताच्या थारोळ्यात पाहिलेलं पडून सूरज हादरून गेला. थरथरतच त्यानं अमितला विचारलं, अ अमित, कोणी मारलं तुला एवढं? थांब, घाबरू नकोस, तुला हॉस्पिटलमध्ये नेतो. तसं त्यानं अमितला उचललं. अमितच जखमेनं सुन्न झाला होता. त्याला काही बोलता येत नव्हतं. त्याच्या डोक्यातून तोंडातून रक्त येत होतं. सूरज त्याला घेऊन जिन्याच्या पायऱ्या चढू लागला. तसा अमित आणखी घाबरला, पण त्याचं शरीर साथ देत नव्हतं. सूरज तसाच त्याला वर घेऊन गेला आणि वरून खाली फेकून दिलं. अमित जागेवरच संपला. सूरज शुद्धीवर आला आणि अमितची अवस्था बघून पुन्हा बेशुद्ध झाला. काही दिवसापूर्वी घडलेलं हे थरार नाट्य सूरजच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. काही लोकांनी जखमी सूरजला ॲम्ब्युलन्समध्ये ठेवले. आपला जीव वाचला या आशेनं त्याला थोडा धीर आला. सायरनचा आवाज करत ॲम्ब्युलन्स रस्त्याने धावत होती. स्ट्रेचरवर जखमांनी कणत पडलेल्या सूरजने विचारले, हॉस्पिटल अजून किती दूर आहे? त्याच्या प्रश्नाला कोणीतरी बरड्या आवाजात उत्तर दिलं, हॉस्पिटल चाहे पास हो या दूर, वहाँ पोहोचने तक तू जिंदा नहीं बचेगा क्योंकि. एवढं बोलून ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरने मागे सूरजकडे पाहिलं आणि भयान हास्य करत पुढे म्हणाला, मैं भी नहीं पोहोचा था. त्याच्याकडे पाहता सूरजचे डोळे पांढरे झाले. भीतीने तो जोराजोरात ओरडू लागला, मला सोड, मला माफ कर, जाऊ दे मला. इकडे ॲक्सिडेंट झालेल्या ठिकाणी लघुशंकेस गेलेले ड्रायव्हर आणि कर्मचारी चालत आले तर ॲम्ब्युलन्स कुठेच नव्हती. त्या गर्दीतच एकजण म्हणाला, तुम्ही इथं मग ॲम्ब्युलन्स कोण चालवतंय?
ॲम्ब्युलन्समध्ये बसलेला सूरज आपल्या पायाशेजारी खाली मान घालून बसलेला आणखी एक माणसाचा आवाज आला, तुला कसं सोडू? आवाज ओळखीचा होता. तसे सूरजने त्याच्याकडे पाहिलं आणि प्राण कंठाशी आला. भीतीने त्याची दातकिडीच बसली. तसं सूरजकडे पाहत शेजारी बसलेला तो माणूस म्हणाला, तू तर माझ्या जीवाभावाचा मित्र आहेस. त्यानं आपली मान वर करत सूरजकडे पाहिलं. तो अमित होता. आता ॲम्ब्युलन्स सुसाट वेगाने धावत होती. तसेच सूरजच्या काळजाचे ठोके धाडधाड करत आणखी वाढू लागले. तशीच ॲम्ब्युलन्स सुसाट धावत एका वळणावरून खाली कोसळली आणि यावेळी सूरजने शेवटचा श्वास घेतला.